नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं टेक्निकल किशोर या चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण Promod Mahajan ग्रामीण कौशल्य योजनेबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही जरी कृषी क्षेत्रात, ऑटोमोबाईल क्षेत्रात, बांधकाम क्षेत्रात, वस्त्रोद्योग क्षेत्रात, फूड प्रोसेसिंग, आरोग्यसेवा व पर्यटन क्षेत्रात जरी तुमचं करिअर करत असाल तर या गोष्टींसाठी जे प्रशिक्षण लागतं किंवा जे कौशल्य लागतं तर Promod Mahajan ग्रामीण कौशल्य योजनेअंतर्गत राज्य सरकार तुम्हाला हे प्र प्रशिक्षण आणि कौशल्य प्रोव्हाइड करत असतं. यासाठी तुम्हाला राज्य सरकार नोकरीची हमी देत असतं. तुम्हाला नोकरी मिळवून मिळवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असतं. तर कशा पद्धतीने या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकतात, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, काय या योजनेची अंमलबजावणी आहे, याची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. मी अशाच राज्य सरकारच्या डेली अपडेटेड स्कीम आपल्या चॅनलवर आणत असतो. मित्रांनो, जसे की भारतीय अर्थव्यवस्थेचा विकासात ग्रामीण भागाची भूमिका ही महत्त्वाची आहे. तथापि रोजगाराचा अभाव आणि कौशल्य विकासाचा विकासाचा अभाव ही ग्रामीण तरुणांसमोरील प्रमुख आव्हाने असतात. या समस्येवर मात करण्यासाठी महाराष्ट्र शासन Promod Mahajan ग्रामीण कौशल्य विकास केंद्र सुरू केले आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेचा उद्देश ग्रामीण युवकांचा कौशल्य प्रशिक्षण देणे आणि त्यांना चांगल्या रोजगाराच्या संधी जोडणे आहे. भारताच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात कौशल्य विकासाची गरज आहे. हे समस्येवर मात करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने Promod Mahajan ग्रामीण कौशल्य विकास केंद्र ही महत्त्वाकांक्षी योजना लॉन्च केली आहे. ही योजना दिवंगत नेते आणि महाराष्ट्रातल्या विविध विकास प्रकल्पाचे शिल्पकार स्वर्गीय Promod Mahajan यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ सुरू करण्यात आलेली आहे. आता नेमकं ही Promod Mahajan ग्रामीण कौशल्य विकास केंद्राची जी संकल्पना आहे ती कशा पद्धतीने आहे, तर Promod Mahajan ग्रामीण कौशल्य विकास केंद्रात पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील जे ग्रामीण युवक असतात विविध क्षेत्रातील दर्जेदार कौशल्य प्रशिक्षण देणे हा या योजनेचा केंद्रबिंदू आहे. त्यांना केवळ तांत्रिक कौशल्य नव्हे तर त्यांना सामाजिक वर्तणूक आणि कौशल्याची सामाजिक वर्तणूकची जी कौशल्य असतात तीही या प्रशिक्षण माध्यमातून शिकवलं जातं. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर किमान पंच्याहत्तर टक्के प्रशिक्षित तरुणांना थेट नोकऱ्या किंवा स्वयंरोजगाराच्या संधी मिळाव्यात यासाठी ही योजना प्रयत्नशील असते. बघा, जे युवक पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील असतील आणि त्यांच्याकडे कौशल्य नसेल तर या योजनेअंतर्गत ते कौशल्य प्रशिक्षण मिळवू शकतात आणि त्यांना राज्य सरकार त्यांना जॉब मिळवण्यासाठी पंच्याहत्तर टक्के प्र प्रशिक्षित जे युवक असतात त्यांना जॉब मिळवण्यासाठी मदत करत असते मित्रांनो. आणि या योजनेचा आणखी एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे राज्यातील उद्योगांना कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देणे. त्यामुळे उद्योगांची जी उद्योज उत्पादकता आहे तर ते वाढेलच, त्याशिवाय रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतील. याशिवाय ही योजना कृषी संबंधित पारंपरिक कौशल्य आणि उद्योजकीय कौशल्यांवर देखील लक्ष केंद्रित करेल, ज्यामुळे ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकास सुनिश्चित होईल मित्रांनो.
आता तुम्हाला माहिती की राज्य सरकार कुठलीही योजना जरी लॉन्च करत असतं त्याच्यामध्ये राज्य त्याच्यामागे राज्य सरकारचे काही उद्दिष्ट, ध्येय, हेतू असतात. तर या योजनेमागचं रा-, राज्य सरकारचे काही, अ, हेतू आणि उद्दिष्ट आहे. तर, अ, प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील जे ग्रामीण जिल्हे आहेत चौतीस त्यांच्यामध्ये पाचशे अकरा केंद्र स्थापन करण्याचे नियोजन हे आहे. केंद्र खालील उद्दिष्ट करण्यासाठी कार्यरत कार्यरत करेल किंवा कार्यरत असेल. त्यामध्ये जे पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील ग्रामीण युवांना कौशल्य शिक्षण प्रदान करणे, प्रशिक्षण पूर्ण केलेल्या आशार्थ्यांना प्रशिक्षणार्थ्यांना प्रत्यक्ष नोकरी किंवा स्वयंरोजगार मिळवून देणे, राज्य उद्योगांना कुशल मनुष्यबळ पाठपुरवठा करणे, नवीन उद्योग क्षेत्रात अनुरूप कौशल्य विकास करणे, शाश्वत आणि पारंपरिक क्षेत्रातील कौशल्य विकासावर भर देणे हे प्रमुख वैशिष्ट्य राज्य सरकारचे या योजनेमागचे आहेत मित्रांनो. आता याच्यामध्ये राज्य सरकार काही प्रमुख वैशिष्ट्येही, अ, या योजनेमागे, अ, घेत आहे किंवा त्यांचे आहे, ते म्हणजे जे, अ, कौशल्य प्रशिक्षण करत आहेत ते म्हणजे कृषी, बांधकाम, माहिती तंत्रज्ञान, पर्यटन, किरकोळ व्यापार, अ, टेलरिंग, सौंदर्य प्रसाधने इत्यादींवर विविध क्षेत्रातील कौशल्य प्रशिक्षण प्रदान या योजनेअंतर्गत होत असतं. त्यानंतर दोन नंबरचं म्हणजे दर्जेदार प्रशिक्षण पायाभूत सुविधा, जे की केंद्र अत्याधुनिक उपकरणे आणि सुविधा सुसज्ज आहेत, जे दर्जेदार प्रशिक्षण देण्यासाठी उप-, उपयुक्त आहेत. त्यानंतर तिसरा, अ, पॉईंट म्हणजे अनुभवी प्रशिक्षणाची टीम तुम्हाला प्रशिक्षण देईल. त्यानंतर प्लेसमेंट सहाय्य म्हणजे तुम्ही जे जेव्हा प्रशिक्षण पूर्ण कराल त्यानंतर तुम्हाला प्लेसमेंट हे ॲसिस, अ, केलं जाईल. प्लेसमेंटच्या माध्यमातून तुम्हाला जॉब मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचं हेल्पफुल ठरेल. त्यानंतर सरकारी आणि खाजगी क्षेत्रात सहकारी, ही योजना सरकार आणि खाजगी क्षेत्र यांच्यातील भागीदारी म्हणून चालवली जात आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत कोण, अ, लाभ घेऊ शकतं किंवा कोण पात्र आहे, तर प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्राचा महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील ज्यांचं वय पंधरा ते पंचेचाळीस आहेत असे तरुण या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. तरुण उद्योजक, बेरोजगार, अल्पशिक्षित तरुण आणि कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांचा या योजनेअंतर्गत समावेश येतो मित्रांनो. आता महत्त्वाचं म्हणजे या योजनेची अंमलबजावणी बजावणी कशा पद्धतीने होत असते, तर प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र महाराष्ट्रातील चौतीन चौतीस ग्रामीण जिल्ह्यांमध्ये पाचशे अकरा केंद्रासह सुरू झाले आहे. ग्रामीण विकास विभाग, कौशल्य विकास विभाग, उद्योग विभाग आणि महिला व बाल विकास विभाग या केंद्राची स्थापना संचालनासाठी एकत्रितपणे काम करत आहेत. हे जे राज्य सरकारचे विभाग आहेत हे चारही विभाग या योजनेची अंमलबजावणी करत आहे ग्राउंड लेवलला मित्रांनो. आता कोणकोणत्या कोर्सचं जे प्रशिक्षण आहे तर या योजनेअंतर्गत दिलं जातं, त्यामध्ये कृषी आणि सहकारी क्षेत्र आले, ऑटोमोबाईल आलं, बांधकाम आलं, वस्त्रोद्योग आले, फूड प्रोसेसिंग आलं, आरोग्यसेवा आणि पर्यटन असे बरेच जे क्षेत्र आहेत त्याच्या प्रशिक्षण या तरुणांना दिलं जातं मित्रांनो.
आता जेव्हा तुम्ही प्रशिक्षण घ्याल तेव्हा तुम्हाला काय राज्य सरकारकडून मिळेल काय किंवा तुम्हाला काय फायदा याच्यामधून मिळणार आहे, तर प्रशिक्षण शुल्कातील जी नोंद नोंदफी सूट आहे ती किमान पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला देण्यात येईल. म्हणजे जरी प्रशिक्षणाची फी हजार रुपये असेल तर तुम्हाला तिथं फक्त अडीचशेच रुपये भरायचे, तुम्हाला साडेसातशे रुपयेचं हे प्र अनुदान मिळून जाईल. त्यानंतर प्रशिक्षण साहित्य आणि युनिफॉर्म तुम्हाला प्रदान कर केलं जाईल. त्यानंतर स्टायपेंड किंवा खर्च भत्ता हा काही प्रशिक्षण कर्मा कार्यक्रमासाठी दिला जाईल. नोकरी शोधण्यासाठी मार्गदर्शन तुम्हाला आणि मदत केली जाईल. त्यानंतर स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी पायाभूत सुविधा आणि कर्जसुद्धा उपलब्ध करणे या योजनेचा मूळ पाया आहे मित्रांनो. आता तुम्हालाही जरी या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घ्यायचं असेल तर तुम्हाला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, तर ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे, ज्याची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट वेबसाईटवर जाऊ शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने ही ऑफिशियल वेबसाईट आहे. इथं आल्यानंतर तुम्ही इथं लॉग इन करून किंवा रजिस्ट्रेशन करून अप्लाय अर्ज करू शकतात. Promod Mahajan ग्रामीण कौशल्य योजनेअंतर्गत लाभ मिळवू शकतात. यासाठी तुम्हाला पहिले इथं रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जे आधार का कार्ड नंबर टाकून आणि पासवर्ड टाकून तुम्ही लॉग इन करून त्या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर इथं बघा तुम्हाला टोल फ्री नंबरही दिला गेला आहे. या टोल फ्री नंबरवर तुम्ही कॉल करूनही अधिक माहिती किंवा इन्क्वायरी करू शकतात, काही तुम्हाला डाऊट्स असेल तर. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही Promod Mahajan कौशल्य ग्रामीण विकास योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेऊन चांगल्या पद्धतीने जॉब शोधू शकता किंवा स्वयंरोजगारही करू शकतात. ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या तरुण मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच डे टू डे अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.